हम्म बोल.
आप्पा, हा बघ, मला का नाही एखादी पोरगी पटली
हा, बोल. बर.
आणि मीच तिला पटलो समज.
काय चेष्टा लावल्या बुवा? चेष्टा करायची नाही, खोट खोट बोलायचं नाही. आता ह्या वयात पोरगी पटत असते का तुला सांग बरं?
आपण मी एवढा वाईट दिसतोय?
लगा तुझ्या जन्मदात्या आई वडिलांना तो आवडत नाहीस लगा, आणि त्या लोकांना लेकरांना काय अपेक्षा ठेवतोय रे?
अरे एवढं का नाही मी भारी असून लगा.
हा, काय भारी आहे तुझ्या सांग बरं बघू. हा सांग बरं, काय भारी आहे? काय भारी आहे सांग की, काय भारी काय आहे तेवढं मला सांग तुझ्यात.
अरे माझी डेअरी बघ, मी बघ कसा दिसतोय का काय.
हे तुझे इस्टेट आहे काय? अरे हे तर कधी येऊन आट्या घेऊन जाईल गॅरंटी नसते.
मग
ही कमी कर, कमी आहे. हे बघ कसं हालतंय.
अरे पाक जर का ना लोकडा झाला त्याला काय उपयोग आहे त्याचा? न धक्का दिला का प- पडायचं.
असू दे असू दे, ते तुझ्या तुझं तुझ्या पैसेच राहू दे. काय तुझे ही डेअरी ही कोण तुझं एवढा देखना पाच फुटाचा आणि दहा फुटाचा बघून कोण पसंत करत नाही ते.
हं.
उचेष्टा स्वप्नात राहू नको. पुढं बोल, काय दुसरं काय असलं तर बोल पुढं. हा, बोल काय बोलायचं असलं तर.
बोल म्हणजे आज अजून कसलं बोलायचं? आज एवढा दांड चांगला टकाटक दिसणारा, बघ बघ गुळगुळीत काम कसं दिसतंय काम.
हा, अरे कशाचं गळगळीत. आता तुला एक विचार मजा सांगू का?
हा
तिसरी तिसरीत होतो त्यावेळेला गुरुजी आम्हाला शिकवायचो.
हा
उठायचं म्हणायचं, ए उठ रे तू. आम्ही उठायचो.
हं,
म्हणायचं पूर्वेला तोंड कर. आम्हाला काय नाही पूर्व दिशा कुठली आहे.
हा
मग ते म्हणणार, गुरुजी म्हणणार सूर्य कुठल्या दिशेला उगवतो. मग आम्ही सांगणार बरोबर पूर्व ह्या दिशेला, रोज बघतोय ना आम्ही ते.
बरोबर आहे. हा
मग हा ठीक आहे, जिकडं सूर्य उगवतो ती पूर्व दिशा,
हा
त्याच्या पाठीमागं बरोबर तुमच्या डोक्याच्या पाठीमागं पश्चिम, उजव्या हाताला दक्षिण आणि डाव्या हाताला उत्तर.
पश्चिम बरोबर आहे. दक्षिण, उत्तर.
अरे पण ही आता वयाच्या चाळीसाव्या वर्षी कळतं या
हा
की गुरुजी शिकवते हे सगळं चुकीचं शिकवलंय गुरुजीनं.
कसं काय?
अरे जिकडं सूर्य उगवतो तिकडं पूर्व दिशा नाही, बायको म्हणाल तीच पूर्व दिशा आहे.
मग मग ती बरोबर आहे, ते तिच्यामुळे तर आपण आहे.
अरे पण मग गुरुजीने चुकीचं काय शिकवलं मी म्हणतो.
अहो
गुरुजीने त्याच वेळेला सांगायचं ना, बाबा ही तुम्ही जिकडं सूर्य उगवतो ती पूर्व दिशा नाही, बायको म्हणते तीच पूर्व दिशा आहे, पूर्व दिशा आहे. असं असलं तर तुम्ही लग्न करा, नसेल तर करू नका. आम्ही बिन लग्नाचा जुळीत मिलो असतो. तुमच्या बाजू काय गेलं असतं का? राहिलं असतो तसंच. गुरुजींनी शिकवायचं ना तसं. कशा बाय शिकवायचं मग असं ही पूर्व दिशा, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर.
अरे
मी काय म्हणतोय तुम्हाला माहित आहे का, गुरुजीने जर तसं सांगितलं की बाबा ही पूर्व दिशा आहे, काय ही सोडून ही पूर्व दिशा आणि दुसरी पश्चिम दक्षिण उत्तर आहे, ही एवढं सांगण्यापेक्षा जर बायको म्हणते हीच पूर्व दिशा असते, अहो एवढा अभ्यास करायची बी गरज पडली नसती हो.
हा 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 बरोबर आहे. हा हा नाही बरोबर आहे. परत का नाही ह्या अँगलनं बघितलं तरी का नाही बायकोच बरोबर आहे. बायको शिवाय आपल्याला काय आहे?
अहो ते सगळं खरं आहे की मग आम्ही कुठं काय म्हणतोय आपण, ते काय म्हणतोय तिथं कुणी ऐकत बसायचं. तिनं सांगायचं सात वाजता उठला उठा, सात वाजताच उठायचं. तिनं सांगितलं दहा वाजता झोपायचं, दहा वाजताच झोपायचं. तिनं सांगितलं आज चहा नाही मिळणार, बाहेर प्या जावा, चहा बाहेर जाऊन झक मारत पेत बसायचं. आज मला कंटाळा आलाय, जेवण बनवत नाही, तुम तुम्ही बाहेर जाऊन जेवण करून या, बाहेर जाऊन जेवायचं. मी आता झोपल्या, मी उठणार नाही म्हणलं नवऱ्यानं गपचूप झोपायचं का कोपऱ्यात. अरे काय चाललंय हे?
अरे ब- बरोबर आहे तुमचं, बरोबर तो नाही.
ते म्हणाल तेच करायचं, नाही दुसरं काय. आपणाला पुरुषाला मत हे काय नाहीच.
आ पर बायको नसली का नाही इथं का नाही घेऊन सगळं करायला लागतंय घरात सगळं का नाही, अं, चहा पाणी नाश्ता काय जेवण पाक ग- ग- भांडी सुटून कपडे सुटून धुवायला लागते ते.
काय करायला लागतंय? अहो मग मी आम्ही काय म्हणतोय, आम्ही मान्य करतो स्त्रीचं महत्व पण आम्ही मान्य करतो, त्याचा पण विषय नाही.
हा.
पण आम्ही फक्त काय म्हणतो माहिती आहे का, गुरुजीनं आम्हाला लहानपणी चुकीचं का शिकवलं ह्यासाठी आमचं भांडण, दुसरं तिसरं काही एक भांडण नाही.
मग ह्याच्या मग ह्याच्यात आता बदल करायला सांगायचं नाही.
मग ते शिक्षणात बदल केला पाहिजे ना. गुरुजीने काय शिकवायचं, बायको म्हणाली हीच पूर्व दिशा, राहिलेल्या दिशा सगळ्या झूट बात आहे, एवढं सांगायचं त्यांनी. आम्ही मान्य करतो, आम्हाला काही हरकत नाही.
ते ते बी बरोबर आहे, परंतु का नाही कसं आहे बायकोचं कसं आहे माहिती आहे का, बायको का नाही असली तर का नाही आपल्याला हे आहे, भले का नाही तिनं काय बी म्हणलं तरी आपल्याला का नाही ती गप बसून काय खायला लागतंय.
बर,
गुरुजी लहानपणी अव अन्न वस्त्र निवारा ही का नाही मूलभूत गरजा आहे त्या माणसाच्या.
काय शिकवलं, काय शिकवलं तुम्हाला? हा माणसाच्या बरोबर आहे. मग गुरुजी म्हणते ते बरोबर आहे. ही कसं, हे चुकीचं कसं आहे सांग बरं, समजावून बघतो. हा, अन्न वस्त्र निवारा हे माणसाच्या मूलभूत गरजा आहे. त्या राहायला जागा तर पाहिजे, खायला रोटी भाकरी पाहिजे, अन्न घालायला कपडे पाहिजेत, लाजवान माणूस आहे.
मग पाहिजे. पर आता अन्न बनवायला ती एक गरज लागत्या बायकोशिवाय नाही.
हा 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 हा.
मग मी ती ती एक गरजच आहे.
अहो मग तुमचं काय म्हणणं आहे, अन्न वस्त्र निवारा माणसाच्या मूलभूत तीन गरजा, त्याबरोबर चौथी गरज म्हणून मग बायको ही चौथी गरज आहे.
आणि बायको पाहिजेच, गरजच आहे शंभर टक्के.
मग ही असं कराय, मग मला पण जे दुःख आहे ते तुम्हाला पण दुःख आहे.
होय, सगळ्यालाच दुःख आहे ती.
मग आता आपण असं करूया की त्यापेक्षा आपण मुख्यमंत्र्याला एक पत्र लिहूया आणि शिक्षण मंत्र्याला एक पत्र लिहूया.
ही एक मोठ होय होय होय
जे लहानपणी गुरुजी आम्हाला शिकवत होतं की पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ह्या चार दिशा आहेत त्या, आणि त्यांच्या उपचार दिशा म्हणून अशा आठ दिशा आहेत त्या, ही सगळं चुकीचं आहे.
हा हा चुकीच आहे.
बायको म्हणते ही पूर्व दिशा आणि अन्न वस्त्र निवारा ह्या मानवाच्या मूलभूत तीन गरजा आहेत त्या, त्यात एक चौथी गरज बायको.
पूर्व दिशा, त्यात एक चौथी गरज बायको पाहिजे.
आणि इथून पुढं प्रत्येक मुलाला शिकवा की माणसाच्या मूलभूत गरजा चार आहेत त्या, तीन नाही त्या तर चार आहेत त्या.
चार आहे त्या, बरोबर आहे की.
तर चार कुठल्या कुठल्या? अन्न वस्त्र निवारा आणि बायको.
तर निवारा आणि बायको शंभर टक्के ती घ्यायलाच पाहिजे. ती नसली तर काय नाही.
आम्ही येणाऱ्या पिढीचं नुकसान करू नका म्हणायचं. जर त्यांना वाटलं बाबा की आयला आपणाला बायको म्हणाल ती पूर्व दिशा समजायची नसलं तर ती बिन लग्नाचं राहील.
होय, बरोबर आहे की.
बरोबर. चौथी गरज जर नाही शिकवली तर त्या चौथ्या गरजेच्या भानगडीत पडणार नाही माणूस, डोंगरात जाऊन राहील, गुहेत जाऊन राहील, लाज वाटते तर पालं बांधून फिरल.
मग ती काय बी करेल ती, परंतु का नाही ही गरज आहे ब-
आणि अन्न नाही मिळालं तर कंदमुळं केळं बटाटे खाऊन जगल.
बरोबर आहे की, पण ती का नाही त्यानं.
आणि निवारा म्हटलं तर गुहेत राहतोय, काय गरजच नाही. असं शिकवायचं तर शिकवा, नसलं तर शिकवू नका म्हणायचं. येणाऱ्या नवीन भारतीय भारताच्या आधारस्तंभाचं नुकसान करू नका.
आणि ही ही बदल झाला पाहिजे ह्याच्यात आता.
शंभर टक्के बदल झाला म्हणून पत्रच टाकू आपण आता.
शंभर टक्के करून टाकायची.
चालतंय, ठीक आहे.